Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
महापालिका निवडणुकीसाठी अशा उमेदवारांचा अर्ज बाद होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी मंगळवारपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे उमेदवारी अर्ज भरताना विविध प्रकारचे ना हरकत प्रमाणपत्रे तसेच हमीपत्र जोडणे निवडणूक आयोगाने बंधनकारक केले आहे. दोन हजार एक नंतर दोनपेक्षा जास्त अपत्य नाहीत, तसेच महापालिका टॅक्स थकीत नाही, कोणताही गाळा महापालिकेकडून घेतला नाही, तसेच मी ठेकेदार नाही अशी हमीपत्रे उमेदवारी अर्जासोबत जोडून द्यावी लागणार आहेत. उमेदवारांनी बेकायदेशीर बांधकाम केले तर त्यांचे नगरसेवक पद रद्द होणार आहे. त्यामुळे आपापल्या प्रभागात इच्छुक असलेल्या विरोधकांची सर्व पाळेमुळे काढण्यासाठी हरकती घेण्यासाठी अनेक कार्यकर्ते चांगलेच सरसावले आहेत. त्यामुळे अर्ज भरताना उमेदवारांना डोळ्यात तेल घालून माहिती भरावी लागणार आहे. Solapur महापालिकेच्या निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडेच. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी आता पंचाहत्तर ऐवजी ऐंशी प्लसचा दिला नारा. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संशयास्पद रोकड, दारू जप्त करण्यासाठी नऊ ठिकाणी पोलीस करार नाकाबंदी. पन्नास हजारपेक्षा जास्त रोख रक्कम असल्यास त्याचा हिशोब द्यावा लागणार. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा वाद थंडावला. वानकर बंधू यांच्या नाराज नाट्यावर पडदा, तर पुरुषोत्तम बर्डे यांच्याकडे Solapur महापालिकेच्या निवडणुकीची सूत्रे. Solapur महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur शहरातील मिथुन धनसिंग राठोड, सलमान पटेल आणि अशरफ अली टिपू बागवान या गुन्हेगारांना पोलीस आयुक्तांनी केले स्थानबद्ध.
लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Derby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले, एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
मंगळवारपासून महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार असल्यामुळे या आठवड्यात घडणार मोठ्या राजकीय घडामोडी. महापालिका निवडणुकीसाठी Solapur शहरात असणार तीनशे अठ्ठावन्न मतदार केंद्रे, मतदान केंद्रांची यादी करण्यात आली जाहीर. Solapur शहर काँग्रेसकडे महापालिका निवडणुकीसाठी दोनशे दहा इच्छुकांनी दाखल केले अर्ज. सोमवारी आणि मंगळवारी खासदार प्रणिती शिंदे घेणार मुलाखती. सोलापुरातील थंडी देखील आठ दिवस मुक्काम करणार, तापमान आले तेरा अंशांच्या खाली. सोलापुरातील दमानी नगर येथील रेल्वे ब्रिजच्या दोन्ही बाजूचे पाडकाम वेगाने सुरू, आठ दिवसात काम संपणार. सोलापुरातील कुमठा नाका येथील क्रीडा संकुलात आजपासून जागतिक महिला लॉन टेनिस स्पर्धा सुरू होणार. तेरा देशातील छप्पन्न महिला खेळाडूंचा सहभाग, तीस हजाराहून अधिक अमेरिकन डॉलर्सची आहेत बक्षिसे. उत्तर Solapur तालुक्यातील तिऱ्हे येथील सिद्धनाथ कारखान्याने जाहीर केला अठ्ठावीसशे रुपये दर. दक्षिण सोलापुरातील भंडारकवठे येथील लोकमंगल कारखान्यासमोर शेतकरी संघटनेचे आंदोलन सुरूच. उद्या सिद्धेश्वर कारखान्यासमोर आंदोलन करण्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा निर्णय. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पत्नी डॉक्टर शालिनी पाटील यांच्यावर आज सातारा रोड येथे अंत्यसंस्कार. काल मुंबईतील राहत्या घरी वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषद आणि पंचायत समितीचा आज निकाल लागणार. सहा हजार बेचाळीस नगरसेवक निवडले जाणार. कोणत्या राजकीय पक्षाची सरशी होणार याकडे लक्ष.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर पाच हजाराहून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क seven four four seven seven four double five double zero आणि seven four four seven seven four double five zero one.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
थेट बोली लावून भाजप उमेदवारांना विजयी करा, निवडणुकीचा फार्स कशाला, मतचोरीच्या मुद्द्यावरून रोहित पवारांचा निवडणूक आयोगावर घणाघात. राष्ट्रवादीचे आमदार संजय खोडके यांचा अपघात, कारने उडवले, पाय आणि मणक्याला गंभीर दुखापत, उपचारासाठी रुग्णालयात दाखल. राज्यात सर्व महानगरपालिका निवडणुकांमध्ये भाजप शिवसेना महायुती म्हणून लढणार असून प्रत्येकाची ताकद लक्षात घेऊन काही ठिकाणी जागांमध्ये तडजोड केली जाऊ शकते, शिवसेनेचे प्रवक्ते राजू वाघमारे यांची माहिती. आज मध्य Maharashtra, उत्तर अंतर्गत कर्नाटक, दक्षिण अंतर्गत कर्नाटक आणि तेलंगणामध्ये थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्टाला जाहीर करण्यात आल्या एकोणीस डिसेंबरपासून पाच जानेवारीपर्यंत हिवाळी सुट्ट्या.
Kia, movement that inspires.
आसाममध्ये रेल्वे ट्रेनच्या धडकेने सात हत्तींच्या झालेल्या मृत्यू प्रकरणी रेल्वेने दिले चौकशीचे आदेश. महात्मा गांधींच्या हत्येबाबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयी बदनामीकारक वक्तव्य केल्याप्रकरणी सतरा जानेवारी रोजी काँग्रेस नेते राहुल गांधी यांना भिवंडी कोर्टात हजर राहण्याचे आदेश. दिल्लीत सरकार ईव्ही धोरण आणणार, एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू. इलेक्ट्रिक वाहनांवर सबसिडी मिळेल, जागोजागी चार्जिंग स्टेशन्स उभारले जातील. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर म्हणाले, आता सत्तेचे अर्थ बदलले आहेत. शक्तिशाली देश प्रत्येक बाबतीत आपली इच्छा लादू शकत नाही. जगात भारताची प्रतिमा अधिक सकारात्मक झाली. दुबईत एकोणतीस वर्षांखालच्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज भारत पाकिस्तान आमनेसामने. भारतीय अंडर नाईन्टीन संघाने नाणेफेक जिंकून पाकिस्तानविरुद्ध प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा घेतला निर्णय.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.